नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज कुणाकुणाचा उपवास आहे? आज चाललेलं आहे तळण तळायचं. मस्तपैकी सालपापड्या केलेल्या आहेत, शाबू आणि बटाटा घालून केलेला आहे. छान होतात मस्त. गेल्याच आठवड्यात केलेत. वा, <laughs> कसं होतं, छान ना? भिजवल्यानंतर पण करताना जरा शिजवायचा, त्यामुळे बघू शकताय सगळं कसं शाबू ते झालेत छान मोठे. चाललेला आहे आज उपवास सोमवार. कोणाकोणाचा आहे? हा, तेल उडलं माझ्या हातावर, त्याच्यात ही वाकडीच झाली. टाकली कशी दाबायची आहे तशी सरळ राहते. आणि हे पण हो, हे बघा, हे बटाटा आणि शाबूचेच हिरव्या मिरचीतले ते केलेले आहेत. काय म्हणतात त्याला, सांडगे. आपण चकली करतो का नाही, त्याच्याच मी सांडगे केलेत आणि छान झाले, मस्त क्रिस्पी झाले एकदम. हो कढई हे पण तळाय चाललेलं आहे. छान मस्त बघू शकता. वा, त्याला असं करायचं असतं. कुणीकडे आहे? <laughs> ह्याच्यात पण वेगळं दिसतंय. वा, मस्त झालं. आता तळायचं. आता करायची आहे मला खिचडी. त्यासाठी ह्याच्यामध्येच मी शेंगदाण्याचा कूट आणि मीठ टाकणार आहे. त्याच्या तव्यात करून घेते, कारण का तळलेला आहे ना आपलं तेलाचा तवा, म्हणजे चांगला आहे उपवासाचा. आता स्वयंपाक झाला जस्ट आणि टाकणार आहे मस्तपैकी मिरची आणि टोमॅटो. टोमॅटोची साल काढणार आहे. मिरची टोमॅटो टाकून मस्तपैकी खिचडी करणार आहे. तळण झालेलं आहे. चला या खिचडी खायला. आणि इतक्या भाज्या आणल्या ना काल सरांनी, असल्या उन्हाळ्यात सुद्धा दाखवते मी नंतर, सगळ्या भाज्या दाखवते, एक व्हिडिओज करते. खूप आणल्या भाज्या, ते भाज्या निवडत बसले सकाळपासून. आणि हे कसंच आहे बघू शकताय, एवढी मोठी वाढलेली आहे ना हे काय आपले मिरचीचं रोपं, पण काय मिरचीच आले नाही. हो, किती मोठं झालंय.
छान वाढले पण मिरचीच नाही. आणि ही बघू शकता आपली धान्याची पोती एवढी जमा झाली, काढून ठेवले मी. प्रत्येकाला आणतो ना, असे याच्यातलं खातो. म्हणजे काय 30 किलोच्या आहेत पिशव्या. नाव काय आहे, नाव काय आता बांधून ठेवलंय. <laughs> असं आहे मस्तपैकी वातावरण आणि ऊन कडक आहे, बघू शकता. झाले कांदे पण आणून ठेवले भरपूर. उन्हाळ्यात एकदमच म्हणजे आणतो, एकदमच असतात कांदे. आणि आता एकदम 10 किलो असतील, भरली पाटी मोठी कांदे एकदम आणतो. लसूण एकदम आणतो. आता लसूण आणायचा 1-2 किलो आणून ठेवायचा पावसाळ्यात. इकडं बटाटा आहे बघू शकता. सगळं मी असं बाहेरच ठेवते ऊन हवेला, आपलं उन्हाला ऊन पण येतं दुपारचं जरा आणि छान राहतं आपलं. घरात नसतं लसूण कांदा बटाटा बाहेर. <laughs> इथं चला घेते आता खिचडी करून. आणि <laughs> काय झालं माहिती आहे का, इथं रांगा कशा दिसतात हे बघा. इकडं इथंच आहे, दाराजवळच आहे ज्वारीचं पोतं. इकडं आपलं ते तांदूळ, तांदळाची पिशवी आहे 10 किलोची. इकडं गहू आहेत आणि अजून आमचे सर गहू आणायला गेलेले आहेत. <laughs> उन्हाळ्यात भरतोच, पण आता ते झालं ना युद्धाचं, चला म्हटले माल भरून ठेवतो सगळं. <laughs> मग सगळं मग धान्य ते आणून ठेवलं. चला आता घेते करून मस्तपैकी खिचडी. चला या खायला, व्हायची अजून खिचडी तरीही या खायला.